नागपूरच्या वाठोडा परिसरात सोमवारी भयमुक्त आणि शांततापूर्ण निवडणुकीचा संदेश देणारा एक भव्य rootmarch काढण्यात आलाय. पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. नागरिकांशी थेट संवाद साधत उपायुक्त कदम यांनी निवडणुकांदरम्यान अफवांना बळी न पडण्याचे आवाहन केले आहे. तसेच कोणताही गैरप्रकार सहन न करण्याचा इशाराही दिला आहे.
वाठोडा पोलिसांनी सोमवारी आगामी नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुका पूर्ण शांततेत पार पडाव्यात यासाठी परिसरात भव्य rootmarch आयोजित केला. पोलिसांच्या शिस्तबद्ध पावलांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत स्वागत केले. या रूट मार्चचे नेतृत्व पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी स्वतः केले. मार्च दरम्यान ते नागरिकांमध्ये थांबून त्यांच्याशी संवाद साधत होते. त्यांनी नागरिकांना मतदान प्रक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी सहकार्याची विनंती केली आणि कोणत्याही अफवा, भीती किंवा दडपणाला बळी न पडल्याचे आवाहन केले. उपायुक्त कदम म्हणाले, कायद्याचा भंग करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. निवडणुकांदरम्यान कोणताही अनुचित प्रकार सहन केला जाणार नाही. नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावे. पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. rootmarch दरम्यान पोलिसांनी संवेदनशील भागांची पाहणी केली, दुकानदार आणि स्थानिकांसोबत समन्वय साधला. तसेच निवडणुकांच्या पारदर्शकतेबाबत जनजागृतीही केली. नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत करत सुरक्षिततेचा विश्वास व्यक्त केला.
पोलीस ठाणे वाठोडा हद्दीमध्ये बहादुरा नगरपंचायत आणि बिडगाव नगरपंचायत या दोन निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक 5 श्री निकेतन कदम साहेब यांनी आज खरबी भागामध्ये येऊन पायी पेट्रोलिंग केली, लोकांसोबत संवाद साधला, कॉर्नर मीटिंग घेतली आणि नागरिकांना भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पडण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे आणि शाश्वत केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन वाठोडामधील अधिकारी, अंमलदार दररोज आचारसंहिता लागली तेव्हापासून लोकांमध्ये मिसळून लोक जे पोलीस स्टेशन हद्दीमधील असामाजिक तत्वाचे लोक आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या कारवाया करून, प्रतिबंधक कारवाया करून, अवैध धंद्यांवर कारवाया करून निवडणुका या अतिशय शांततेमध्ये भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी कटिबद्ध आहोत. सर्व नागरिकांना या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की या ज्या निवडणुका आहेत या अतिशय निपक्षपातीपणे व भयमुक्त वातावरणात होत आहेत. आपल्याकडे कोणत्याही प्रकारची जर अवैध धंद्यासंदर्भात, असामाजिक तत्वाच्या लोकांच्या संदर्भात माहिती असल्यास निसंकोचपणे पोलीस स्टेशन वाठोडा येथे द्यावी किंवा 112 नंबरवर माहिती कळवावी. धन्यवाद.